मागच्या व्हिडिओमध्ये पण मी इथूनच सुरुवात केली होती. हे कांदळगाव आहे. हा रस्ता जो आहे डाव्या साईडला मालवणला जातो आणि उजव्या साईडला जातो तो रामेश्वराकडे, रामेश्वर मंदिराकडे. आणि इथून आपण आंगणेवाडीला पण जाऊ शकतो. इथून फक्त सात किलोमीटरवर आहे आंगणेवाडी. ही आहे जुनी विहीर, आता मोठी केली आहे चिरे वगैरे लावून. आधी नुसतीच खणलेली होती, ते आम्ही गणपती विसर्जन करायचो पूर्वी. हे आता व्यवस्थित केलेलं आहे सगळं, आजूबाजूला झाडं वगैरे लावलेली आहेत. हे करवंदाचं झाड आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मला माहिती नव्हतं हे कसलं झाड आहे. हे करवंदाचं झाड आहे. बाकी हे शोभीकरणासाठी बांधलं असावं, क-, कसलं माहिती नाही. ते रतांब्याचं झाड आहे, तिकडे लाल लाल पानं दिसतात ती एक. बाकी माडाची झाडं आहेत आणि आंब्याची कलमं लावलेली आहेत सगळी. ही विहीर जवळजवळ बारा किंवा तेरामध्ये के केलेली आहे. मी होती तेव्हा उपस्थित इथे. जे सी बी लावून ही विहीर मोठी केली आहे. खणताना त्याच्यामध्ये चांगला मोठा साप मिळालेला. मी आणि अनु होती तेव्हा इथेच, असेच उन्हातच. इकडे पण तेव्हा झाडकट होती, नुसती झाडकट, इकडून तिकडून वाढलेली झाडकट होती नुसती. आता हे व्यवस्थित रस्ता वगैरे केला आहे. या टायमाला मी इथे एकटी येऊ शकते. पूर्वी अजिबात येऊ शकत नव्हती, हिंमतच व्हायची नाही मागे यायची, घराच्या मागे यायची, एवढी झाडकट होती. पायवाट चांगली व्यवस्थित एकदम केली आहे. कोणी कधीही येऊ शकतो, अगदी रात्री पण टॉर्च घेऊन येऊ. मी नाही येऊ शकत पण टॉर्च घेऊन येऊ शकतो आपण मागे. ते आंब्याचं जुनं झाड आहे. बाकी छोटी छोटी आहेत ती आत्ता आत्ता दोन हजार सोळापासून डेव्हलप केलेलं आहे सगळं हे. काजूची झाडं आहेत, माडाची झाडं आहेत. हे मेला वाटतं. ह्या असं धारगळकरांचं घर जुना, त्यांच्याचपैकी आता नवीन बांधलेली आहेत, बाजूकच बांधलेली आहे. वास्तुशांती येऊन आताच एक आठवडं दोन आठवडे दोन आठवडे एकच आठवडं झालं नवीन बांधलेली त्यांनी पण. ही मॅट घातली आता, म्हणजे इथे आता गौरी गौरी जेव्हा येतात, गौरी आपल्या विहिरीकडून येतात, सगळ्या बायका पुढल्या दारातून पाटल्या दाराला साईडने येतात, पाय घसरू नये काय त्यासाठी काळजी घेतली गेलेली आहे. पूर्ण मॅट टाकली मी, पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते कुठून कशी कितपर्यंत मॅट टाकली आहे टाकली. चल, हे आहे जुनं टॉयलेट, खूप जुनं आहे. लहानपणी इकडे एकटी तर मी येऊ शकतच नाही, आता पण येऊ शकली नसती, सेम तसंच असलं असतं तरी, पण आता सगळं व्यवस्थित केलं आहे त्याच्यामुळे येऊ शकते मी. मॅट ही आहे विहीर, जुनी विहीर, बरोबर. म्हणजे ह्या घराला जो खूप इतिहास जुना आहे, घराचा इतिहास जुना आहे, बा शंभर वर्षापासूनचा, माहितीतला शंभर वर्षाचा इतिहास आहे. इथून आपण ह्या साईडने पण पुढल्या दारला जाऊ शकतो. वाट ठेवलेली आहे. पूर्वीच्या घरात अशी वाट ठेव नव्हती, ह्या साईडने जायला बंद होती. इथे पडलं होतं, इथून बंद होतं. आता इथून जाऊ शकतो आपण ह्या साईडने. नंतर दाखवते, पुढच्या बाजूने दाखवते मी. आपण जाऊया आता या मॅटवरूनच पुढे. कुठपासून कितपर्यंत घातली आहे, पर्यंत मॅट घातली आहे अगदी, बघू शकता. आपल्या गौरी ज्या आहेत त्या इथूनच अशा या वाटेनेच नेल्या जातात अशाच. ही आहे माझी जुनी स्कूटर मेस्ट्रो. ही मी कॉलेजला घेऊन जायची मुंबईत, हां, केळकर कॉलेजला. आता इथे गावी आणून ठेवली आहे. गावात कधी गाव का कॉलेजात होतं म्हणतले लोक म्हाका नाही तर. पुढल्या दारला आलो आहे आपण. इथे तुळशी वृंदावन आहे, बाहेरच्या बाहेरच दाखवते मी तुम्हाला. पुढल्या दाराची आहे. खंय गेले? इथे पण सेम तसंच केलेलं आहे. माडाची झाडं लावलेली आहेत, डेव्हलप केलेले. पूर्वी इथे या भागात गोठा होता. जास्वंदीची झाडं आहेत वेगवेगळ्या रंगात, लाल, गुलाबी, पांढरी. गुलाबी कुठे? हां, गुलाबी तिथे. आणि डबल कलरमधलं, हां डबल कलरमधलं तिथे दाखवते मी. चार चार पाच प्रकारची जास्वंदाची फुलं आहेत तिथे, सगळी नवीन लावलेली आहेत. नवीन म्हणजे दहा वर्षातली नवीन, दोन हजार सोळापासून जवळजवळ. हे डबल कलरचं. आणि हे जास्वंदीचं झाड जे आहे जुनं झाड आहे आणि पाकळी याची अख्खी नाही दिसता. हे पाच प्रकारचे असतात. हे जुना झाड आहे सगळ्यात. ही चाफ्याची झाडं असत हय, सफेद चाफो, ही पण जुनी असत.
अजून काय आहे सर? ह्या झाड चाफ्याचं नवीन लावण्याने. लाल चाफो खय, लाल चाफो काहीतरी असंच लाल चाफो बघलेलं आहे मी, दिसणार नाही आता माका. सॉरी, ह्या एक माडाचा झाड आता जुना असा, उंच आहे भरपूर. पूर्वी इथे गोठा होता. तसून चांगला परिसर दिसतो आपला. घर पण दिसतंय वाटतं कुठे. इथे एक खड्डा केलेला आहे, म्हणजे घरातलं काय खरकटं वगैरे काही असेल, कांद्याची सालं, वाटाण्याची सालं, ती आत आणून टाकायची, म्हणजे आपल्याला खत मिळतं. पूर्वी पण असंच विहीर होती एक छोटी, त्यात आम्ही टाकायचो, मला आठवतं अजूनपर्यंत. छानपैकी केलेलं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देवघराचा परिसर बघूया. आता हा व्हिडिओ मी इथेच कट करते. ऐक, चला तर.